नमस्कार, PAM'S RECIPESमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला खानदेशमधला एक खीरचा प्रकार दाखवणार आहे की जी खीर आपल्याला कानबाईच्या वेळेस रोठांना केली जाते. तर नागपंचमीनंतर येणाऱ्या शनिवारी कळण्या कुंड्याची भाजी भाकरीचे रोट केले जातात. व्हिडिओ मी टाकलेला आहे, पाहू शकता तुम्ही लिंकवर जाऊन. दुसऱ्या दिवशी रविवारी पुरणाचे रोट केले जातात आणि त्यासोबत गव्हाची खीर केली जाते. तर ती गव्हाची खीर कशी करायची, कारण पुरणाचे रोटचाही व्हिडिओ मी टाकलेला आहे की त्याचं पूजन कसं करायचं, परंतु त्यावर जी खीर होती तर कमेंटमध्ये बऱ्याच जणांचे कमेंट आलेले आहे की ती खीर दाखवा. तर गहू घ्यायचे आपण, गहू आपल्या घरात किती लोक आहे त्या अंदाजानुसार आपण गहू खीरचे घ्यायचे आहे आणि ते आपल्याला तीन ते चार तास पाण्यामध्ये भिजत घालायचे, जे की जेणेकरून मी भिजत भिजवलेले आहेत आणि ते आपल्याला पाणी काढून घ्यायचं आहे गाळणीने. आपल्याला काढल्यानंतर ह्या गहू हे गहू पाणी नि नितरल्यानंतर म्हणजे पाणी संपूर्ण गेल्यानंतर कॉटनच्या फ कपड्याने त्याला चांगले पुसायचे आहेत आणि दहा ते पंधरा मिनटं पंख्याखाली वाळवायचे. वाळवल्यानंतर आपल्याला ते मिक्सरमध्ये जाडसर कुटायचे आहेत. पूर्वी वीस पंचवीस वर्षापूर्वी मी आमच्या घरी रोट कानबाई असते तर तेव्हा आम्ही ते खलबत्त्यामध्ये कुटायचो, पण परंतु आता तेवढं कोणी करत नाही. मिक्सर आल्यामुळे मिक्सरमध्ये केलं जातं आणि अशा पद्धतीत जाडसर आपण करायचं आहे, मी दाखवते. यामध्ये तुम्हाला कोंडा दिसत असेल, हे आणखी तुम्ही दहा ते पंधरा मिनटं पंख्याखाली वाळवलं की पाखडल्यानंतर किंवा फुंक मारल्यानंतर यातला कोंडा निघून जातो. परंतु तसंही नाही केलं तरी जर तुम्ही पातेल्यामध्ये किंवा तुम्ही कुकरमध्ये जिथे शिजवायला टाकताय तेव्हा हे आपण यामध्ये घ्यायचं आहे आणि त्यात पाणी टाकल्यानंतर पाण्यामध्ये वर वर कोंडा येऊन जातो. कोंडा पाण्याच्या वरून आपण तुम्ही काढून घ्यायचा आहे. शिजवताना त्यामध्ये खोबरं टाकायचं आहे शिजायला, ड्रायफ्रूट्सही टाकू शकतात, परंतु पूर्वी काही ड्रायफ्रूट टाकले जायचे नाही, तुम्हाला इच्छेनुसार तुम्ही टाकू शकता. शिजवायला लागल्यानं कुकरला चांगल्या दहा पाच सात ते आठ शिट्या घ्यायच्या आणि शिजवून घ्यायचं. शिजवल्यानंतर पुढे काय करायचं आहे पाहूया. कुकरमध्ये मी शिजवायला लावलेलं आहे, वाफ काढून घेऊया. आणि हे पहा, खोबरं आणि ते छान असं टाकलेलं आहे शिजायला. हे पहा, कुकरमधनं खीर आपण शिजवली आहे, त्यात खोबरंही टाकलेलं होतं मी छानसं. त्यामध्ये आपण थोडंसं मीठ घालायचं आहे. मीठ का घालायचं आहे, गोड पदार्थात कधीही मीठ थोडंसं किंचित मीठ घालायचं आहे, कारण मीठ नाही घातलं तर ते पि आपले जे श पितरांना किंवा श्राद्धाला आपण देतो जो भात, अळणी भात, तसा होतो. म्हणून आपण हे देवीसाठी पूजनासाठी करतो, म्हणून कधीही गोड पदार्थ करताना त्यामध्ये मीठ घालायचं आहे किंचित. थोडीशी साखर घातली आहे मी. त्यानंतर खीर आपल्याला गुळाची करायची म्हणून गिळ गूळ घालते आणि आपण हे सगळं मिक्स करून एक उकळी येऊ देण्यासाठी गॅसवर ठेवायचं आहे. गॅसवर ठेवल्यानंतर त्यामध्ये थोड्या वेळानंतर उकळी आली की पहा पूर्ण गूळ पातळ होऊन गेला आहे आणि मग आपल्याला किती पातळ करायची त्या अंदाजानुसार त्यामध्ये दूध घालायचं आहे. आता मी गॅसवर ठेवते. मस्त असा गूळ पातळ झाला आहे, उकळी आली आहे. आपण वेलची पावडरही टाकली चवीला, थोडीशी चारोळी टाकली मी. त्यानंतर दूध घालायचं आहे आपल्याला, किती पातळ करायचं आहे त्या अंदाजानुसार. खीर खाताना काही जण त्यामध्ये वरून दही घालूनही खीर खातात, खूप चांगली आणि टेस्टी लागते ती खीर. हे पहा, मस्त असं दूध घालून आता एक दोन मिनटं फक्त उकळी येऊ द्यायची आणि आपली गव्हाची खीर कानबाईच्या रोठांसाठी मस्त अशी सोप्या पद्धतीत झटपट अशी तयार आहे. फक्त आपल्याला आधी पूर्वतयारी गव्हाची करायची आहे. मस्त असं आपण आता उकळी येऊ देऊया. मस्त उकळी आली आहे, थोडं तूप घालायचं आहे म्हणजे तिला खूप चांगली चव येते. काही जण वरूनही खीर खातानाही तूप घेतात. मस्त अशी सुंदर अशी पौष्टिक असते ही आणि म्हणून ही श्रावण महिन्यात कानबाईच्या रोठांना केली जाते. आता आपली खीर तयार आहे, आपण डिशमध्ये काढून घेऊया. सुंदर अशी कानबाईच्या रोठांसाठी खीर तयार आहे. मस्त असं दही घालायचं आहे त्यात. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आता दोन दिवसांनी येणाऱ्या कानबाईच्या रोठांसाठी व्हिडिओ पु पुढील सगळ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना पाठवा की ज्यांच्याकडे कानबाई होते आणि ज्यांना खीर जमत नाही त्यांच्यासाठी प्लीज प्लीज हा व्हिडिओ पुढे पाठवा, म्हणजे त्यांनाही मदत होईल.